फ्रेंड्स, तर आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत. तर बघा, बऱ्याच दिवसातून पोरी आल्यात घरी. बंगुताई इकडं, बबन दादा आहे, बंगुताई, डुडाताई आणि मधीच भैया बसलाय.
आमचं नका दाखव. भैया कसं बसला?
आणि बबन दादा खेळतोय. आरू उठायची वाट बघतात ते, आरू उठायची वाट बघतोय, म्हणजे दोघं मस्ती करतील, आहे का नाही? हा डबा केला आता आणि मामान आलेले घरी, मामांना डबा दिला.
आणि
मामा गेलेत आणि आरू पण झोपेतून उठलाय. तो गेलाय दुकानात, डुडाताईंनी नेले, कारण लगेच मग मामांच्या मागे लागतो आणि सोडत नाही लवकर. आधीच त्यांना उशीर झालेला, म्हणून मग आरूला दुकानात नेले डुडाताईंनी आणि येतील आता दोघं. आणि आता गाडी घेऊन चालले रोडवर आरूला खेळवायला जरा वेळ. त्यावर गाडी घेऊन, आणि बरीच जड आहे गाडी, <laughs> अजिबात उचलत नव्हती तरी आणली. आणि आरू आलाय चप्पल घालून, त्याने चप्पल नव्हती घातली त्यामुळे त्याला घरी परत पाठवलं चप्पल आणायला, म्हणजे चप्पल घालून यायला सांगितलं. बबन दादा पण आलाय आता.
अ मध्ये इकडे बघते.
काय ते
कुठला गेला?
दादा, बबन दादाला बसू दे का जरा? हा? बाहेर सर त्या गाडीवरून चक्कर आणली मस्त. आणि अजून लागला इतकं मी फिरवून आणलं तरी समाधान नाही झालं त्याचं. मोबाईल मागतोय मला, फोन दे बघायला म्हणून. आणि अजून पसारा तर बघा हाय तसाच पडलाय घरात. जेवण वगैरे केलेलं, अजून कपडे वगैरे घडी करायच्यात, बरंच काही काम आहे.
खावा बिस्किट खावा,
तर आता लागते कामाला आणि मग भेटूया थोड्या वेळाने.
बिस्किट खावा.
आम्ही दोघं पण आता मोबाईल बघत बसलोय आणि मी माझा मोबाईल बघते आणि आरू आरूचा फोन बघतोय, आहे का नाही? कोणाचा फोन छान आहे, तुझा का माझा? माझा नाही होय छान. बर, तुझा छान आहे, माझा. तर झाडलोट वगैरे झाली आमची आणि आता बघा घर किती स्वच्छ दिसायला लागले. मग अशी एकदम पसारा पसाराच होता घरात. आणि आज बरीच कामं झाली आहेत तशी. आरूला पण फिरवून आणले आहे का नाही दादू, है ना? काय बघतो असा टक लावून? तूच आहे, तूच आहे, नाही दुसरं बाळ, तूच आहे बघ, तूच आहे. बघू तुझा फोन दाखव. तसं दाखवतात का? हा बघा, लाईट पण लागते का नाही? आणि झाडलोट वगैरे झाली आता. थोडीशी भांडी नाही म्हणजे घासली, पण मला जेवढी स्वयंपाकाला लागणार आहे तेवढी भांडी घासलीत मी. आणि आता म्हणलं स्वयंपाकाला लागूया, पण म्हणलं जरा बसावं, कारण इतक्या लवकर पण करून उपयोग नाही. हे आठ वाजता येतात आणि मग आठ साडेआठला जेवण. आणि भाजी मगाशीच केली, मामां मामांना डबा केलेला तेव्हाच आमची पण भाजी करून घेतली मी. सकाळची पण थोडीशी आहे आणि फक्त चपाती भाकरी करायची आणि भात लावायचा कुकरला. आरूला फोन आलाय. कोणाचा? मामाचा फोन आलाय. बोला बोला दोघं. तर म्हणलं जरा बसावं आणि नंतर मग फ्रेश वगैरे झाल्यावर मग करावा स्वयंपाक. त्यामुळे आता बसलोय आम्ही. हो की माझं बाळ पण हुशार आहे, है ना? हात काढ, हात काढ. अजून नाही बोलले मी, अजून नाही बोलले रानू. हात काढ, तोंडात हात घालायचा, ते ओरडतील ना मग काका मावशी. तुझं डोकं कुठे आणि नाक कुठे? नाक. डोळे कुठे आहेत? कान कुठे? गाल कुठे तुझा? पाय कुठे? आणि पोट कुठे? हां बास. सांग ना, केस कुठे आहेत? कुठे आहेत? हां. आणि दात कुठे आहेत? जीभ? हां, मध्ये सांगाल थोडंसं, आणि जास्त नाही एवढं शिकवलं त्याला, पण थोडं थोडंसं सांगतंय आता तो. हेड कुठे बाळा? Head, where is your head? Where is your eyes? Where is your nose? हां, लेग कुठे दादा? लेग. हां, आणि हँड कुठे? हँड कुठे? आणि हँड कुठे? हँड, हँड कुठे? हँड, हँड. छान. आणि फिंगर्स, फिंगर्स तुला आवडतं ते फिंगर्स, फिंगर्स, फिंगर्स ते छान.